आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, त्याचा आज आनंदोत्सव आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज पाहत असाल तर मोदी साहेबांनी नेहरूजी नंतर पहिले पंतप्रधान आहे की ते तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, याचा आनंद आम्हाला नक्कीच आहे. आणि आता ते समाजाची सेवा करण्यासाठी उद्यापासून परत अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत मला वाटतं सेवा देण्याचं ते काम करतील. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या जिल्ह्यातले नेते आदरणीय नाता गिरीश भाऊच्या माध्यमातून आज पाहत असाल तर दोघी सीटा आलेल्या आहेत आणि आदरणीय रक्षाताईंना सुद्धा मंत्रिपद मिळाले, त्याचा एक आनंद आम्हाला सर्वांना आहे. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.